श्री स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्र स्पेशल शुद्ध प्युअर चांदीचे बघा लड्डू गोपालजींची मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघा तुळजाभवानी मातेची सुद्धा मूर्ती, कुलस्वामिनी, ज्यांना कुलस्वामिनी माहिती नाही आहे त्यांनी तुळजापूरच्या कुलस्वामिनीची सेवा केली तर नवरात्रामध्ये चालते, आपल्या कुलाची आई असते. त्यासोबत बघा हे एक ताईंची आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतलेली आहे बरं का. शिल्पा मोरे ताईंची तुळजाभवानीची मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता चांदीची अन्नपूर्णा माता आहे. सगळ्या मूर्ती ऑर्डरच्या आहेत बरं का, पूजाविधी केलेली आहे. लक्ष्मी मातेची सुंदर अशी मूर्ती आहे. लक्ष्मी गणपती बाप्पा एका ताईंच्या ऑर्डरचे आहेत. तर बघा सेम साईज आणि सेम हाईटमध्ये केलेले आहेत. तसंच बघा सुंदर अशी बघा स्वामींची मूर्ती. तर बघू शकता तुम्हाला जर सगळ्या मूर्त्या चांदीच्याच घ्यायच्या असतील यंदाच्या तुम्हाला नवरात्रासाठी तर तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता. हे बघा लड्डू गोपालच्या मूर्तीचा कोरीव रेखीवपणा बघा, कोल्हापूर प्युअर शुद्ध चांदीच्या मूर्ती आहेत. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी लड्डू गोपालजीची मूर्ती, तुळजाभवानी, अन्नपूर्णा, लक्ष्मी माता, गणपती आणि स्वामी. तर बघू शकता ह्या पाच मूर्त्या एका साईजमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पाच मूर्त्या ज्या आहेत त्या एकाच साईजमध्ये आहेत. फक्त तुळजाभवानी मातेची मूर्ती ताईंसाठी खास बनवून घेतले, खूप छान आहे क्वालिटी बघू शकता आणि जड आहे बरं का. हे बघा तुळजाभवानी रेखीव कोरीवपणा मूर्तीचा बघा. तर ही मूर्ती जी आहे ती तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल तुळजाभवानी मातेची. तर बघा हा मोठा हार आहे बरं का, चांदीचा हा सगळ्यात मोठ्या साईजचा हार आहे स्वामींसाठी. हे गोमती चक्र सुद्धा ऑर्डरचे आहेत. आता गोमती चक्राबद्दल बऱ्याच ताई विचारतात, तर एक गोमती चक्र हे बघा 85 रुपयाला आहे, कारण सगळ्यात मोठं गोमती चक्र आहे. कुंचन सेवा करत असाल तर कुंचन सेवा सिंगल किंवा दोन सुद्धा तुम्ही मोठे गोमती चक्र टाकू शकता. त्यासोबत बघा ही मोठी कवडी आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी. आता नवरात्र आहे आणि लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा तुम्ही कुलस्वामिनीची किंवा तुळजाभवानी माता, रेणुका माता, सप्तशृंगी माता, ज्या देवी तिथं तुमचं कुलस्वामिनी आहे त्यांची जास्तीत जास्त सेवा उपासना करा. त्यासोबत सारखा विचारला जाणारा प्रश्न की ताई कुंचन सेवा नवरात्रामध्ये 9 दिवस करायची का? हो, नवरात्रामध्ये कुंचन सेवा 9 दिवस तुमच्या घटाच्या किंवा दुर्गा मातेच्या किंवा तुळजाभवानी कुलस्वामिनी किंवा माता लक्ष्मीच्या समोर करायची आहे. आणि 9 दिवस संपल्यानंतर त्या तांदळाचा तुम्हाला खीर किंवा भात बनवायचा आहे आणि तो तुम्हाला घरामध्ये खायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या मंदिरात जरी तुम्ही प्रसाद दिला तरी तो उत्तम आहे. पण अशा चांगल्याच लोकांना तो प्रसाद द्या की ज्यांना तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह आणि चांगलं वाटेल. तर या कवड्या बघा, ही कवडी जी तुम्ही बघताय खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. हिची प्राईज आहे एका कवडीची 65 रुपये, 65 रुपीज आणि 85 आणि 85 रुपयाची एक गोमती चक्र. तुम्ही एकत्र तुम्ही 5 किंवा 7 किंवा 12 सुद्धा घेऊ शकता. विष्णू लक्ष्मी, ज्या पती पत्नीचे नातेसंबंध चांगले नाही आहेत अशा सर्वांनी ह्या नवरात्रामध्ये विष्णू लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा, मंत्रपुष्पांजली करा. त्यासोबत बघू शकता हे आपल्याकडे नॅचरल मोती आहेत बरं का, सेवेसाठीला नॅचरल मोती म्हणतात. हे सुद्धा भरपूर ताईंनी ह्या नवरात्रामध्ये ऑर्डर केले, ज्या ताई कुंचन सेवा वगैरे करतात त्यांच्यासाठी आहे. तर तुम्ही ही मोतीसुद्धा आपल्याला ऑर्डर करू शकता. त्यासोबत बघा नवरात्रामध्ये बघा ही मूर्ती ममता ताईंकडे दिल्लीला जाणार आहे, जी दुर्गा मातेची सुंदर अशी मूर्ती आहे.
त्यासोबत बघा आपल्याकडं कानातले सुद्धा कवड्याचे मिळतात. नवरात्रामध्ये जर तुम्ही कुमारिका मुलींना जर तुम्ही हे भेट दिले तर खूप चांगलं आणि शुभ असतं बरं का. तर एका वेळेस तुम्ही एक एक डझन सुद्धा घेऊ शकता. तर हे कवड्यांचे कानातले इयरिंग्स आहेत, त्याच्यासोबत हाराचे पण हार आणि कानातले सुद्धा आहेत आणि फक्त इयरिंग्स सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. त्यासोबत बघा नवरात्रामध्ये बघा छोटेसे गजांत लक्ष्मी जे की पितळेमध्ये पण तुम्हाला मिळतील, मार्बलमध्ये सुद्धा मिळतील, हे सुद्धा आपल्याला अवेलेबल आहेत. त्यासोबत बघा नवरात्रामध्ये तुम्ही आमच्याकडे कलश घेतला असेल अष्टलक्ष्मी कलशाला किंवा देवीच्या फोटोला, तुळजाभवानी लक्ष्मीच्या फोटोला घालण्यासाठी बघा ही कवड्याची माळसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असं पूजा साहित्य अगदी तुम्हाला हे घरपोच मिळणार आहे. सर्व चांदीच्या मूर्त्यासुद्धा बघा पूजाविधी करून तुम्हाला देत आहे. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. स्वामींचा बघा कवड्यांचा हारसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. सुंदर असं बघा कवड्यांचा हार पण आहे, तसं स्वामींचा हार आहे चांदीचा, ज्याला गोंडे लावून तुम्ही ह्या नवरात्रामध्ये स्वामींना किंवा कुलस्वामींना, लक्ष्मी मातेला सुद्धा घालू शकता. आणि हो, तुम्ही आमच्या शॉपला येताय, एक तुम्हाला गोष्ट सांगायची नेहमी राहते की तुम्ही आमच्या शॉपला येता, पूजा साहित्य सिद्ध करून तुम्ही बघा हे सगळं मी पूजा करून ठेवलेलं असतं आणि जे मी नसते तेव्हा पण मी पूजा केलं साहित्य तुम्हाला देते. तर एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता तुम्ही घेऊन तुमच्या घरी डायरेक्ट जायचं आहे. कुठेही थांबून पार्लरला जा, कुठेतरी मसाज कर, कुठे काय कर, अशा गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत. कारण एक निगेटिव्हिटी आपल्या घरी आपल्याला घेऊन जायचं नाही, पॉझिटिव्हिटी घेऊन तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे. कारण एक आपण कुठल्याही देवाला गेलो, कुठेही गेलो तर आपण रस्त्यामध्ये थांबतो का? नाही थांबत. कारण कसं आहे, जर बाहेर गावून आलाय तर तुम्ही जेवण वगैरे करायला थांबू शकता, पण जे पूजा साहित्य आपण सिद्ध केले त्याची पॉझिटिव्हिटी, त्याचं पावित्र्यसुद्धा तुम्ही पाळा. निगेटिव्हिटी आपल्या घरी घेऊन जाऊ नका, कारण सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी प्रत्येकाला हवी आहे. तर हा असा आजचा व्हिडिओ होता नवरात्र स्पेशल. आणि हो, नवरात्रीला अवघे काही दिवस राहिलेत, तर तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य घ्या, कारण तुमच्या आधीच्या पण ऑर्डर असतात, अचानक तुम्हाला कुरिअर मिळणार नाही. त्यामुळे बघा तुम्ही आमच्या शॉपला येऊन घेऊ शकता. swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्यावरती सुद्धा हे सुंदरसं पूजा साहित्य बुकिंग करू शकता. श्री स्वामी समर्थ.